हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. तर मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आत्ता मी स्वयंपाक करणार आहे, तर पत्तागोबीची भाजी करणार आहे आणि भाकरी बनवणार आहे. तर तुम्हाला जर का माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की माझा स्वयंपाक राहिलेला आहे, तर मी लागलेले आहे स्वयंपाकाला. तर इथे स्वयंपाक करत आहे. तर आता मी भाजीला फोडणी देत आहे. कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. आता इथे टोमॅटो आणि कांदा टाकणार आहे. तर टोमॅटो आणि कांदा टाकल्याच्या नंतर मी जे लसूण आणि मिरची वाटलेली होती, तर ती मी मिरची ग्लासातच वाटली होती, कारण का थोडंसंच वाटायचं होतं म्हणून एवढूशासाठी मिक्सर कुठं वापरायचं म्हणून मग मी ते ग्लासात वाटून घेतलं आणि लगेच फोडणीला घातलं. तर तुम्हाला फोडणी देताना इथं दिसत नसेल म्हणून मी तुम्हाला नंतर असं पकडीने उचलून थोडंसं दाखवलेलं आहे. तर फोडणी वगैरे झाली आणि तेवढ्यात पाणी आलं माझं. पाणी आल्याच्या नंतर मग मी हे बाकीचं सोडलं आणि आधी वापरायला मग स्वयंपाकाला ह्याला मला लागतं ना पाणी, मग मी एक हांडा भरून घेतला. तर इथे आता मी टाकलेली आहे पत्तागोबी. तर आता इथे समर्थही मला बोलत होता मध्ये मध्ये, मम्मा असं मम्मा तसं. तर आम्ही दोघंजण बोलत बोलत मी त्याला बोलत बोलत मी स्वयंपाक करत होते आणि तोही मला काय लागलं तर हाताखाली देत होता. आणि इथे झालेली आहे फायनली आपली फोडणी देऊन. आणि आता इथे मी चांगलं त्याला व्यवस्थित असं ते फोडणी आणि ती पत्तागोबी एकत्र मिक्स व्हावी म्हणून मग मी तिथे व्यवस्थित असं हे करून घेतलं. तर बघू शकता तुम्ही माझी फोडणी. तर एवढी छान भाजी झाली होती, ह्यांना आवडली, खूप आवडली ह्यांना. तर मग आम्ही जेवताना मग थोडंसं दही, कैरी आणि पत्तागोबीची भाजी आणि भाकरी होती आम्हाला जेवताना. म्हणजे भाकरी मी बनवली तर म्हणलं हातोहात नाही का लगेचच आता आपण हे पण करून घ्यावं म्हटलं भाकरी पण. तर तेवढ्यात आलं पाणी, मग पाणी भरायला गेले मी आणि नंतर मग मी काय भाकरी केलेल्या तुम्हाला दाखवू शकले नाही. मग भाकरी केलेल्या दाखवू शकले नसल्यामुळे मग मी डायरेक्टली तुम्हाला माझी डिशच दाखवलेली आहे. मी ह्यांच्यासाठी केली होती डिश. तर मग मी डिशमध्ये कसं कसं वाढलं होतं त्यांना तर ते तुम्हाला मी दाखवलं. आणि हे इथं मिठाच्या डब्याचं झाकण पुसलेलं नव्हतं, म्हणजे घासली मी आज ती बरणी, तर पुसलेलं नव्हतं, त्यामुळे मग मी ते झाकण नव्हतं लावलं. पण लगेच मी थोड्या वेळात लावलं पाणी भरून आल्याच्यानंतर. ते काय ते पुसलं नव्हतं म्हणून मग मी समर्थला म्हणलं की दादा हे पुसून घे थोडंसं, की मग दादूनी पुसून वगैरे घेतलं. तर आता मी पलीकडे ठेवलेलं आहे कढई आणि अलीकडे गॅस ठेवलेला आहे.
तर हा आहे माझा तवा ॲल्युमिनियमचा. तर हा तवा बघा.
आता स्वयंपाक करता करता मध्येच आलेलं आहे पाणी. आता मी पाणी भरणार आहे. एकच हंडा स्वयंपाकासाठी, प्यायला तर आम्ही फिल्टरचं वापरतो, त्यामुळे काही विषय नाही. तर आता मी पाणी घेऊन येते. आता हे काही हंडा चालवलेला आहे, पाणी भरते आणि मग तुमच्याशी. तर बघू शकता इथे मी केलेली आहे ही पत्तागोबी आहे, इथे दही आहे आणि इथे कैरी आहे. तर आता आमचं मस्त छानपैकी जेवण चाललेलं आहे. तर आता चला, आता जेवण झाल्याच्या नंतर मी तुम्हाला भेटते. तर आता जेवण वगैरे करून आम्ही निघालेलो आहोत सायलीला घ्यायला. तर आता वाजलेले आहेत 1 वाजून 35 मिनटं झालेले आहेत. तर आता आम्ही निघतोच, कारण तिथं पोहोचायला पण उशीर होतो मग. तर चला आता डायरेक्ट आपण तिकडे गेल्यावरच भेटू. तर जसं की मी मगाशी म्हटलं तुम्हाला की मी सायलीला घ्यायला जात आहे. तर सायलीला घ्यायला गेल्याच्या नंतर मी गेले समर्थच्या, सायलीला घेतलं आणि परत आम्ही गेलो समर्थच्या स्कूलमध्ये. त्याची राहिलेली फी भरायची होती तर फीही भरून टाकली. आणि मग थोडा वेळ आम्ही कुठे थांबलो, तिथे ज्वेलर्सच्या दुकानामध्ये थांबलो होतो, कारण सायलीच्या पायातल्या पट्ट्या ज्या आहेत ना त्या गेल्या होत्या मोडून. मोडून गेल्या म्हणजे असा कोंडा असतो ना पट्टीचा, तर त्या कोंड्याच्या जागी तिचं तुकडा पडल्यासारखं झालं. आणि मग त्या पट्ट्याला काहीच होत नव्हतं. तर मग आम्ही असं केलं की मग त्या पट्ट्या दिल्या आणि आम्ही दुसऱ्या पट्ट्या घेतल्या. तर ह्या आहेत त्या पट्ट्या. तर ह्या पट्ट्या छान वाटल्या आणि सायलीला पण खूप आवडल्या. मग तिच्या चॉईसनीच आम्ही घेतल्या. दिसत असेल तुम्हाला, ह्या आहेत त्या. आलो आणि आम्ही बसलो, म्हणजे बसले थोडा वेळ आणि चहा वगैरे घेतला. आणि मग तिकडे लेट झाल्यामुळे मग मी सायलीला डायरेक्ट तिकडून तिकडेच ट्युशनला सोडलं. म्हणजे क्लास स्कूलच्या युनिफॉर्मवरच ती क्लासला गेली आणि मग तिला क्लासला सोडलं. समर्थही स्कूलमध्ये थांबला, त्याचं काम होतं थोडंसं स्कूलमध्ये, तर मग तोही स्कूलमध्ये थांबला. मग मी एकटीच आले घरी. मग आल्याच्या नंतर मग मी काही हे केलंच नाही, तुम्हाला काहीच म्हणजे नव्हतं म्हणून मी काही. तर मग आत्ता मुलं वगैरे आले, 6:30 वाजता मुलं आले. तर मग चहा वगैरे झाला. तर आता स्वयंपाक वगैरे पण झालेला आहे. तर मी आमची मनी आहे ती ह्यांच्या मागं लागली आहे, त्यांच्या मागंच पळत पळत जाते. म्हणजे ॲक्च्युली ती आमची नाही आहे, पण ती येते इथं बसते, म्हणजे ती बरोबर ते यायच्या टायमालाच येते, ते करून देतात. <laughs> आणि तिला म्हणजे दूध वगैरे देतात तर ती त्यांच्याच मागाला असते. ती आल्यापासून ती वाटच बघत असते हे कधी येतात ते. तर चला आता आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. जर तुम्हाला का माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि राहू द्या, चलो बाय.